महिलांनी, मुलींनी एकमेक स्वतःला कधीच कमी लेखायचं. अरे शेरणी आहेत ना, आवाज येऊ दे ना. कसल्या शेरणी हो तुमच्या पेठवडजच्या? हा, कुपोषित आहेत काय? हा, शिकार केली का आज? नाश्ता केला का सकाळी? हा, ठीक आहे, लक्षात आलं तुम्हाला? हा, मोठी स्वप्न पाहायची, मोठे आदर्श ठेवायचे, चांगली पुस्तकं वाचायची, चांगले छंद लावायचे. एक एकच आयुष्य आपल्याला मिळतं, ते खूप सुंदर जगायचं. हम्म? आणि रोज झोपताना एक तरी समाधान घ्यायचं की आपण एन तेन प्रकारने कोणाला तरी चांगली मदत केली. शिवाजी महाराज जर आकाशातून पाहत असतील, ते जर आपले खरंच आदर्श असतील तर त्यांना चांगलं वाटेल असं आपण आज वागलो. ठीक आहे, आता शिवाजी महाराजांचा आपण सगळे आदर्श मानतो म्हणून मी शिवाजी महाराज, कोणीही तुमचे आदर्श असू दे, पण त्यांना छान वाटलं. कोणताही देव असू दे, गणपती बाप्पा असू दे, राम असू दे, राम तर पुरुषोत्तम, आपण म्हणतो ना मर्यादा पुरुषोत्तम राम, तो तर स्वतःच मर्यादेत राहिलाय. हा, त्याचा जर कोण आदर्श घेत असेल, श्रीकृष्णाचा कोण, जो कोणी आहे, कोणताही देव असं म्हणणार आहे का? तुम्ही सांगा, तुमचे आई बाबा आहेत, हा, आणि तुम्ही रोज चोरी करताय, शिव्या घालताय आणि रोज सकाळी देव आई वडिलांना आरती करताय, अरे माझे आई बाप्पा तुम्ही किती छान, तुम्ही किती सुंदर, आणि इकडे काय करताय, चुकीचं करताय. तुमचे आई वडील खुश होतील का आरतीने? का तुम्हाला दोन लावून देतील? हा, आणि मग तुम्ही देवाची रोज आरती करताय, वक्र काय सुख करता दुःख करता, जोरात चालली आरती आणि ते चुकीचं काम करताय. तो गणपती बाप्पा काय डोळे बंद करून बसलाय? डोळे बंद करून बसलाय का? आणि तुम्ही आरती करताय आणि चार मोदक ठेवताय आणि तो म्हणतोय वा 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 किती छान माझा भक्त. असं होतं का? होईल का? तो तर आपल्या सगळ्यांच्या आई वडील आहेत ना ते, हा, त्यांच्यापासून आपण आहोत. मग तसंच आहे, तुम्ही फक्त पूजा करायची गरज नाही, तुम्ही फक्त तुमच्या आयुष्यात शुद्ध वागा, चांगलं वागा, चांगलं करा, स्वतःला स्ट्रॉंग बनवा, आपोआप सगळं छान होईल. ठीक आहे. त्यामुळे कोणीही शाळा कॉलेज स्वतःची बंद करून द्यायची नाही आई वडिलांना. ठीक आहे. आता मी समजते मी फक्त दोनशे मुलांना बोललीये, पण ही पेठवडज मधल्या सगळ्या मुलांपर्यंत हा मेसेज जाईल. जाणार? हा, तुमचे मित्र आहेत. पेठवडज मधली छेडछाड पूर्ण बंद झाली पाहिजे. आमची टीम आता येते, हा, पी I साहेब त्यांची टीम पाठवतायत. पुढचे दहा दिवस रोज आपल्या रोडवरती पेट्रोलिंग राहील, परंतु मूळ जबाबदारी आपली आहे. ठीक आहे. तुम्हाला प्रत्येक वेळी मदतीला आम्ही आहोत, परंतु मुळातूनच हा दोष गेला पाहिजे. मुळातूनच त्याच्यातनं मिळणारं जे सुख आहे, कोणाला वाईट वागून कोणाची छेड काढून काय आनंद मिळतो? आहे का त्यात आनंद? खरा आनंद आहे का? हा, हा विचार खालपर्यंत गेला पाहिजे. आणि हा विचार कोणाकडनं जाणार आहे? तुम्हा मुलांकडनं जाणार आहे. तुमचे ग्रुप्स असतील, आहेत ना तुमचे ग्रुप्स, व्हॉट्सअप ग्रुप आहेत, मित्रांचे ग्रुप आहेत, गणपती मंडळ आहेत, ह्या प्रत्येकाकडे हा विचार घेऊन गेला पाहिजे. ठीक आहे, चलो, छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. तुम्हाला सगळ्यांना पुढच्या भविष्यासाठी, पोलीस भरतीसाठी, आर्मी भरतीसाठी जे काही तुमचं स्वप्न आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आनंदी राहा, छान आयुष्य जगा. एकच आयुष्य आहे, त्याच्यामुळे एकदम छान आनंदी आयुष्य जगायचं. ठीक आहे, चलो, thank you.
अत्यंत मार्मिक आणि सुंदर असं मार्गदर्शन डॉक्टर अश्विनीताई जगताप यांनी केले. मित्र हो, विद्यार्थी मित्रांनो, क्रिकेटमधलं फार चांगलं उदाहरण आहे. मॅडमचा सगळ्या त्या मार्गदर्शनाचा आशय त्याच्यामध्ये येतो. एक तेंडुलकर, सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी दोन मित्र आहेत, लहानपणापासूनचे मित्र आहेत, पण एकाने भारतरत्न अवॉर्ड मिळविलं, ज्यांनी संयम ठेवला, ज्यांनी मनावर कंट्रोल ठेवला, जो शिस्तीत वागला.